गाव पंढरपूर या पालखी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर खामगाव दरम्यान रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या होत्या त्यामुळे अनेक दुचाकींचे अपघात होत होते दोन जूनपर्यंत या रस्त्यांचे खड्डे आणि भेगा बुजवण्यात याव्यात अन्यथा वारकऱ्यांना घेऊन महामार्गावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा मेहकरचे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिला होता याची गांभीर्याने दखल घेत महामार्ग प्रशासनाने तात्काळ रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे सर पालखी मार्गामध्ये मोठमोठे क्रॅक पडलेले आहेत आपण आंदोलनाचा इशारा दिला होता परंतु अद्यापपर्यंत कुठलीही डागबुजी करण्यात आली नाही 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 मी जो आता जो काही दोन जूनपासून पालखी मार्ग सुरू होणार आहे तो पालखी मार्ग जर रिपेअर्स केला नाही व्यवस्थित कारण त्याच्यामध्ये मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि त्या रस्त्याची गाळण झाली होती मी स्वतः पाणी केली आणि इशारा दिला होता की दोन तारखेपर्यंत जर ही कामं झाली नाही तर वारकऱ्यासमवेत आणि सगळ्या नागरिकांसमवेत मी त्या ठिकाणी बसेल आणि तो रस्ता बंद करीन माझ्या इशाऱ्याची दखल घेऊन प्रशासन हल्लेलं आहे आणि जे उपमुख्यमंत्री महोदय या खात्याचे जे एम एस आर डी सीचे पण मंत्री आहेत त्यांनी संबंधितांना सूचना दिल्यानंतर बघा आता चकाचक झालेला आहे क्लिअर कट झालेला आहे ही शिवसेनेची ताकद आहे आमदार म्हणून मला मिळायला हे यश आहे